माझ्या बाळा, एकदा ऐक, नाहीतर नंतर पश्चाताप करावं लागेल. आपण कोणाचे वाईट केले नाही, आपलेही वाईट होणार नाही. आता तुझ्या सर्व चिंता नष्ट होणार आहेत. आपल्या लोकांना ओळखण्याची खरी वेळ, सर्व दुःख विसरून जाशील. वेळ काढून हा संदेश एकदा ऐक. जी व्यक्ती देवावर विश्वास ठेवते त्या व्यक्तीचं कधीच वाईट होत नाही. होय, आणि देव कधीही तुझं वाईट करणार नाही. स्वामींनी तुझी प्रार्थना ऐकली आहे. तुझी वाईट वेळ आता संपली आहे. मित्रांनो, आनंदाचा दिवस उजळणार आहे. तुझं दुःख आता संपणार आहे. तुझे दिवस आता पूर्ण बदलणार आहेत, कारण स्वामींचा हा दिव्य संदेश खास तुझ्यासाठीच आलेला आहे. तू आता आयुष्यात कधीच रडणार नाहीस. होय, वेळ म्हणजे लोकांची खरी ओळख. आता स्वामींची अखंड कृपा तुझ्यावर राहणार आहे. तुझं भाग्य बदलणार आहे. होय बाळा, तू आता आयुष्यात कधीच रडणार नाहीस. वाईट वेळ लोकांना खरी ओळख दाखवून देते. बाळा, मी तुला बघत आहे. तुझे चांगले दिवस जवळ आले आहेत. हा दिवस संपण्याआधी तू ऐक. तुला कधीही धनाची, सुखाची कमी मी पडू देणार नाही. तुझं नशीब मी या क्षणी बदलणार आहे. मला तुझ्याशी बोलायचं आहे. आनंदाचा दिवस तुझ्या आयुष्यात आणायचा आहे. तू हसत आहेस, रडत आहेस, मी सर्व काही पाहत आहे. होय, आनंदी राहण्याचा एकच साधा मंत्र तू ह्या संदेशातून ऐकून घे. कित्येक दिवसाचं स्वप्न आज सत्यात उतरणार आहे. त्यात तू समाधानी राहायला शिक. स्वामींच्या कृपेने सर्व चांगलंच होणार आहे. ही संधी तू गमावू नकोस. पुढे तू जाऊ नकोस. ज्या क्षणाची तू वाट पाहत आहेस तो क्षण आता आला आहे. तुझ्या दशा झालेल्या जीवनाला दिशा मी दाखवणार आहे. तू दुर्लक्ष करू नकोस. तुझं आयुष्य आता मी पूर्णपणे बदलणार आहे. जर तुला माझ्यावर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप कर आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकून घे.
तू थकला आहेस, तुझं मन तुटलं आहे, ज्याला वाटतंय की अंधारच अंधार पसरला आहे आयुष्यात, तर माझ्या बाळा, मी तुझं मन ऐकलंय. तुझ्या डोळ्यातले अश्रू मी रोज पाहतो. तू माझ्यावर विश्वास ठेवून झोपतोस आणि सकाळी उठल्यावर पुन्हा आयुष्याशी लढायला सज्ज होतोस. तुझी ही श्रद्धा व्यर्थ जाणार नाही. स्वामी म्हणतात, अंधाराचा शेवट नेहमी प्रकाशाने होतो आणि तुझ्या आयुष्याचा प्रकाश आता खूप जवळ आला आहे. तुझ्या वाटेवर चालतोय ती वाट मीच तुला दाखवली आहे. थोडं थांब, थोडं आता वेळ बदलणार आहे. श्रद्धा म्हणजे फक्त नाव घेण्यात आहे. जेव्हा काहीच दिसत नाही तेव्हा तुम्ही विश्वास ठेवता, हीच खरी श्रद्धा. कधीकधी मी तुला संकटात नेत नाही बाळा, मला माहीत आहे संकटातूनच तू मजबूत होणार आहेस, तू अधिक प्रकाशमय होणार आहेस, तुझं आत्मबल वाढणार आहे. तुझ्या जीवनातील अंधार म्हणजे शेवट नाही, ती तर नव्या सुरुवातीचा इशारा आहे. रात्र कितीही काळी असली तरी सकाळ येतेच ना. मग माझ्या लेकरा, अगदी तसंच आता तुझ्या जीवनातही प्रकाश येणार आहे. मी तुझ्या मनातील तू फक्त मीपणा सोडलंस तर तुला मजबूत होण्यासाठी थोडा वेळ मी दिला आहे आणि आता तुझ्या आयुष्यात सर्व काही तुला मिळणार आहे. जिथे अपमान झाला तिथेच तुला सन्मान मिळणार आहे. हे माझे वचन आहे बाळा, काळजी करू नकोस. जर माझ्यावर विश्वास असेल तर होय स्वामी आई असे टाईप कर आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, तुझ्या घरात आता सुख येणार आहे, तुझ्या मनात शांती येणार आहे, तुझ्या कामात प्रगती होणार आहे. तू ज्या दिवशी माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवशील त्या दिवशी सगळं काही सुरळीत होणार आहे. तुझं नशीब बदलणार आहे. तुझ्या जीवनात असा चमत्कार होईल की लोक म्हणतील हा कसा घडला, पण त्यांना माहीत नसेल की हे सगळं मी माझ्या बाळासाठी पहिलेच ठरवलं होतं. तू ज्या घरात बसलेला आहे, तुझ्या मनात येणारा तो विचार, तू ही गोष्ट तुला मिळेल, कारण तुझं हृदय स्वच्छ आणि निर्मळ आहे. श्रद्धेतून मागितलेली प्रत्येक इच्छा आहे आता ती तुला मिळणार आहे. तू भिवू नकोस, जे काही घडत आहे ते माझ्या योजनेतील गोष्ट आहे.
आज रात्री झोपण्याआधी तू माझं नाव घे. मनात म्हण, स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत. आणि बघ तुला किती शांत झोप लागेल. त्या झोपेतही तुला माझं दर्शन होईल बाळा. फक्त आज हा संदेश तू ऐकून घे. जर तुझ्या मनात थोडीशीही शांती निर्माण आली तर हाच स्वामींचा आशीर्वाद आहे असं तू समज. मी आहे इथे. होय, तू आता भीती मनात ठेवू नकोस. तू झोपताना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ म्हणत राहा. तुला वाटतं मी तुझ्यापासून दूर आहे, पण माझं अस्तित्व प्रत्येक क्षणी तुझ्या श्वासात आहे लेकरा. जेव्हा माझं मन तुला शांत करत आहे तेव्हा तुझं पण मन तू शांत ठेव. जेव्हा मी तुझ्या अंतर्मनात बोलतो, तुला माहीत आहे का, तू जेव्हा माझं नाव घेतोस तेव्हा विश्वास थोड्या वेळासाठी थांबतो, कारण त्या श्रद्धेचं स्पंदन आकाशातून तुझ्यापर्यंत पोहोच मी करत असतो. त्या प्रत्येक प्रश्नाला मी उत्तर देत असतो. फक्त माझ्या वेळेला आणि माझ्यावर तू विश्वास ठेव. माझी वेळ म्हणजे योग्य वेळ आज मी तुला सांगायला आलो आहे. तू जे हरवलं आहेस त्याचं दुःख करत बसू नकोस. तू जे मागतोयस ते तुला योग्य वेळ आल्यावर योग्य क्षणी मिळणारच आहे, कारण तुझं नशीब आता नव्याने लिहिलं जाणार आहे. माझ्या हाताने कधी तू विचारतोस, स्वामी माझ्याबरोबरच असं का घडतं? पण मी शांत असतो. माझी अनुपस्थिती नाही तर तुझ्या आत्म्याची ती परीक्षा आहे. होय, वेळ म्हणजे योग्य वेळ. तू दुःख करत बसू नकोस. तुझं सर्व दुःख मी आता नवीन रूपात बदलणार आहे. तुझ्या आत्म्याची परीक्षा आता संपली आहे बाळा. जसं लोखंड अग्नीत टाकल्यावर मजबूत होतं, अगदी तसंच तुझं मन या परिस्थितीतून मजबूत होते. तू कोसळला तरी परत उभा राहतोस, हेच माझं सामर्थ्य आहे. तुझ्यात ही वेळ तुझ्या विरोधात नाही, तर तुला ही स्वर्गीय यशासाठी तयार करत आहे.
जशी कुंभार मातीतून छान अशी मूर्ती घडवतो, मडके घडवतो, अगदी तसंच मी तुला घडवत आहे. थोडं सहन कर, तू माझा निवडलेला भक्त आहेस. अंधार म्हणजे प्रकाशाचा श्वास रोखलेला क्षण आणि तो कायम नसतो. तू माझं नाव घेतलं की ती अंधार मागे सरतच असते. तुझ्या घरात मी प्रकाश टाकायला आता आलो आहे. सध्या डोळ्यांना दिसत नाही तेवढंच माझ्यासोबत तुम्ही शेअर केल्यानंतर मी तुम्हाला व्यवस्थितपणे सांगू शकतो. होय बाळा, सर्व काही तुमच्या आयुष्यात आता येणार आहे. सगळ्या गोष्टी वाढत जाणार आहेत. जशी अंकुरे जमिनीखाली शांतपणे उगवत असतात. तुझ्या दारात नशीब उभं राहणार आहे. फक्त तू दरवाजा उघडण्याची वाट पाहत आहे. दरवाजा म्हणजे श्रद्धा आणि तुझं धैर्य तू हरवू नकोस. माझा प्रकाश तुला मार्ग दाखवायला येत आहे. आजचा दिवस तुझ्या जीवनात एक नवा अध्याय घडवून आणणार आहे. जर माझ्यावर विश्वास असेल तर स्वामी महाराज की जय असे तू टाईप कर आणि हा संदेश आपल्या हारलेल्या मित्राला तू शेअर कर. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या मागे माझं संरक्षणाचे कवच उभं आहे. ज्यांनी तुला कमी लेखलं त्यांच्यासमोर मी तुला उंच उभा करणार आहे. ज्यांनी तुझा अपमान केला त्यांना आता खाली मान घालण्याची वेळ आणणार आहे. तुला सन्मान मिळणार आहे. ज्यांनी तुझं मन दुखवलंय त्यांचं मन तुझ्यासाठी दयाळू होणार आहे. कारण तुझी वेळ आता बदलत आहे. तुझी वेळ आता सुरू झाली आहे. तुझ्या नावासमोर आता यशस्वी हा शब्द लिहिला जाणार आहे. होय माझ्या लेकरा, लक्षात ठेव, जेव्हा मी निर्णय घेतो तेव्हा जगातील कोणतीही शक्ती त्याला थांबवू शकत नाही. येणारे काही दिवस तुझ्या जीवनात एक तुला बदल दाखवून देतील. काहीतरी तुला हलकं वाटेल, काहीतरी शांतता तुला देणार आहे. हीच माझ्या उपस्थितीचं चिन्ह असेल. कधी अचानक तुझ्या मनात शांती आहे तर कधी एखादं सहज काम पूर्ण होऊन जाणार. कधी एखादा जुना संबंध परत येईल की मीच करतोय बाळा हे सर्व. तू माझ्यावर विश्वास ठेव.
मी तुला सांगत आहे, तू तयार राहा, चमत्कार घडणार आहे. एकच गोष्ट तू कायम लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे विश्वास ठेवायचा आहे, माझ्यावरही आणि स्वतःवरही. तुझ्या आयुष्याचे मार्गदर्शक आता तुझ्या आयुष्यात येणार आहे. तुझ्या प्रत्येक रात्रीत माझं नाव घे आणि माझं नाव घेतच तू झोपीत जा. मी झोपेतही तुझं रक्षण करणार आहे. तुझ्या आयुष्यातला अंधार आता संपला आहे बाळा, कारण तू आता माझ्याकडे वळला आहेस. मी तुला सांगतो, माझ्यावर विश्वास ठेवशील तितकं तुझं जीवन सुंदर होणार आहे. मी तुला एकटं सोडणार नाही. तू माझा आहेस, माझा भक्त आहेस. तू जिथे जाशील तिथे मी तुझ्या पाठीशी कायम उभं राहणार आहे. आजपासून तुझ्या आयुष्यातला एक नवा अध्याय सुरू होणार आहे. श्रद्धेचा, शांतीचा, प्रकाशाचा. तुझ्या आयुष्यातील अंधार आता संपला आहे. तुझं आयुष्य उजळून निघेल. तुला वाटतं की तुझं जीवन आता शांत झाले आणि खरंच ती शांतता आता तुला नव्याने अनुभव देणार आहे. होय, कोणत्याही गोष्टीची सुरुवात करायची असेल तर ती अंधारातूनच प्रकाशाकडे जात असते. आकाशात थोडासा अंधार वाटतो, तसंच तुझ्या जीवनातला अंधार म्हणजे नव्या पहाटेची चिन्ह. आता तुला काहीतरी अद्भुत असं मिळणार आहे. होय, नवा अनुभव, नवी दिशा, नवी माणसे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचं तुटलेलं, हरवलेलं, रडलेलं तुझं मन ते नव्या पद्धतीने तुला आता मिळणार आहे. तू आता एकटा राहिला नाहीस. मी तुला नव्याने घडवलं आहे. तू आता खूप तेजस्वी झाला आहेस. तुझा चेहरा जरी बदलला नसेल तरी तुझं मन आता प्रकाशाने उजळत आहे. तुझ्या विचारात माझे विचार आता कायम आहेत. तुझ्या शब्दात माझं आशीर्वाद आहे. कदाचित स्वतःवरचा विश्वास आज तुला तुटल्यासारखं वाटत असेल, पण नाही, तू आता बदलत आहेस.
जसं झाड पान काढून पुन्हा हिरवळ त्या झाडावरती येते, तसंच तुझं जीवन पुन्हा फुलणार आहे. ज्या लोकांनी तुला दुःख दिलं, त्रास दिलं, तुझ्या आयुष्यातून गेले, त्यांची जागा आता दुसरं कोणी घेणार आहे. तुझे बंद नशिबाचे द्वार आता उघडले जाणार आहेत. फक्त तू त्याच्यासाठी तयार राहा. जर तयार असशील तर होय मी तयार आहे असे टाईप कर आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. माझ्या बाळा, जे दरवाजे तुझ्या आयुष्यातले बंद झाले आहेत त्यांच्याऐवजी मी नवे मार्ग तुला काढून देत आहे. फक्त तू मागे वळून पाहू नकोस, कारण मागचं सर्व काही मी साफ केलं आहे. आता पुढे पहा, तिथे मी तुझी वाट बघत आहे. तू माझं नाव घेतोस, पण तुला ठाऊक आहे का, तुझं प्रत्येक चांगलं काम, तुझा संयम ही सगळी माझी आराधना आहे. माझं खरं पूजन मंदिरात नाही, ते तुझ्या कर्मात आहे. जेव्हा तू एखाद्याला क्षमा करतोस, जेव्हा तू मदतीचा हात पुढे करतोस, तेव्हा मी तुझ्या हृदयातून कायमच प्रामाणिकपणे काम करून घेत असतो. मी तुझ्या मागे उभा राहतो, कारण माझं दैवत्व तुझ्या कृतीत आहे. तू माझं रूप आहेस, मी तुझ्याबरोबर कायम आहे. तुझ्या आयुष्यातून अंधार मी आता काढला आहे. तुला स्वतःवर विश्वास ठेवायचं शिकवलं आहे. मी तुला सामर्थ्य दिलं आहे, पण ते वापरणं हे तुझं काम आहे. तू म्हणतोस स्वामी आई मदत करा, पण मी म्हणतो बाळा स्वतःलाच ओळख. तू ज्या क्षणी जाणशील की तुझ्यात मी आहे, त्या क्षणी तुला कोणतेही संकट हे भयानक वाटणार नाही, हलकंच वाटेल. तू जेव्हा आत्मविश्वासाने बोलशील, तू मला शोधायला दूर जाऊ नकोस, मी तुझ्या घरात, तुझ्या अंतरात्म्यातच आहे. त्या दिव्यात मी रोज तुला भेटतो, जे दिवा तू लावल्यानंतर तुझ्या मनाला प्रसन्नता मिळत असते. मी आहे. होय, जेव्हा तू घरात शांततेने बसतोस तेव्हा मी तुझ्या जवळच असतो. तुझ्या घरात मीच वावरत असतो, फक्त तुला ते जाणीव करून घ्यायचं आहे.
त्या क्षणी साक्षात मी तिथेच असतो. आजपासून रोज एकदाच का होईना माझं नाव तू पूर्ण प्रेमाने, श्रद्धेने, विश्वासाने घे. मी तुझ्या घरात चमत्कार घडवून आणणार आहे. मी तुला आशीर्वाद देतो. तुझ्या आयुष्यातला अंधार आता संपत आला आहे. आता तुला बळ देण्याचं काम माझं आहे. तुझ्या आयुष्यात सुख येणार आहे, पण त्या सुखासोबत शांततासुद्धा येणार आहे. माता लक्ष्मीची कृपा आता मी तुझ्या आयुष्यात करून देणार आहे. फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. तू ज्या गोष्टींसाठी प्रार्थना केली होतीस आता ते तुझ्या समोर उभे राहतील. थोडं थांब, विश्वास ठेव. तू माझं बाळ आहेस, माझा अंश आहेस. मी तुला कधीही सोडणार नाही. तुझ्या डोळ्यांचे अश्रू आता आनंदात बदलणार आहेत. तुझ्या घरात आता परत हसण्याचं आनंद आता येणार आहे. तू म्हणशील, होय स्वामी आई, खरोखरच माझ्या आयुष्यात आनंद आला आहे. आजपासून सर्व भीती संपली, अंधार संपला. नव्या सुरुवातीचा प्रकाश तुझ्या वाटेवर आता जळणार आहे. फक्त हृदय उघडून ऐक, मी प्रत्येक क्षणी तुझ्या बाजूला कायमच उभा आहे. स्वामी भक्तांनो, आजचा हा संदेश जरा जरी तुमच्या मनाला आवडला तर हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा. हा फक्त योगायोग नाही, तर स्वामी महाराजांचा आशीर्वाद आहे आणि तुमच्याकडून स्वामी माऊली चांगले कर्म करून घेत आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेअर करायला दिरंगाई कुचराई तुम्ही करू नका. मी भक्त राहीन फक्त तुमच्या ठाई ठाई, तुमच्याशिवाय माझं स्वामी या जगात दुसरं कोणी नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाळा, वाट न बघता सुद्धा तुला आता उंचपणे वाढायचं आहे. जे झाड उंच वाढत असतं त्याची मुळं जास्त खोल जातात. तुझ्या आयुष्यातही सध्या मुळे घट्ट होत आहेत. स्वामी तुला सुरुवातीपासूनच मजबूत करत आहेत. जेव्हा वेळ येईल तेव्हा असाच उंच उभा तू राहशील की सगळे तुला मिळतील आणि आशीर्वाद प्राप्त होतील. लोकांना हा चमत्कार वाटेल आणि लोक म्हणतील हे कसं काय शक्य झालं. पण जिथे स्वामी आईचा आशीर्वाद तिथे अशक्य असे काहीच नाही.
तुझा माझ्यावर विश्वास आहे. आजपासून मी तुझ्या आसपास आहे. तू जेव्हा शांत होतोस तेव्हा माझं अस्तित्व तुला जाणवतं. आता डोळे बंद कर, थोडं शांत बस आणि मनात माझं नाव बोलत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या लेकरा, जे तुझ्या मनात प्रश्न आहेत, कधी त्याचे उत्तर तुला मिळाले नाहीत, त्याचं उत्तर मी आता लवकरच तुला देणार आहे, पण ते माझ्या वेळेनुसार. कारण स्वामींची वेळ म्हणजे नक्कीच योग्य वेळ. मी तुझ्यासोबत आहे लेकरा, तू जिंकणार आहेस. तुझा विजय मी आधीच ठरवला आहे. तुझं नाव माझ्या पायाशी लिहिलं गेलं आहे. तुझं यश आता निश्चित आहे. फक्त श्रद्धा ठेव. कधीकधी मी उशीर करतो, पण मी विसरत नाही. आता तुझ्या आयुष्यात बदल येत आहे. काही दिवसांच्या घटना आता घडतील की तुला कळेल की हो, हीच ती वेळ, हीच ती विजयाची तारीख. तुझं मन आता शांत कर. तुझ्या चेहऱ्यावर पुन्हा ते हसू स्वामी आई आणून देणार आहे. मी तिथे येतो जिथे अंधार राहतो. आता तुझ्या हृदयात मी प्रकाशमय उजेड करणार आहे. तुझ्या दारात मी आलो आहे तुझ्या आयुष्यात आनंद आणण्यासाठी. चांगले दिवस येतील तुझ्या आयुष्यात, विजय करून तू घे. स्वामींचे आभार मानायला विसरू नको, कारण तो विजय तुझ्या प्रार्थनेचा परिणाम असेल. स्वामींच्या कृपेने तू माझ्यावर विश्वास ठेवलास म्हणून मी तुझ्या विजयाची तारीख ठरवली. आता मागे वळून तू कधीच बघू नकोस, फक्त पुढे चालत राहा. मी तुझ्या पाठीशी कायमच आहे बाळा. स्वामी भक्तांनो, आजचा संदेश जर तुमच्या हृदयाला, मनाला स्पर्श करून गेला असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही स्वामी नामाचा जयघोष कोणत्या नावाने करता हे कमेंट करा आणि हा संदेश तुम्ही इतर भक्तांपर्यंत पोहोचवा. स्वामी आई तुमच्या आयुष्यात विजय, शांती, समृद्धी घेऊन येत आहे. फक्त तुम्ही त्यासाठी तयार राहा. तुम्हाला सर्व काही मिळणार आहे.
कारण स्वामी जिथे येतात तिथे अंधार राहत नाही. आता स्वामी तुमच्या आयुष्यात येणार आहेत तुमचे चांगले दिवस आणण्यासाठी. तुमचं आयुष्य आता विजयाने फुलून जाणार आहे. तेव्हा स्वामींचे आभार मानायला विसरू नका, कारण स्वामी माऊली आता तुमच्या आयुष्यात कायमच राहणार आहेत. फक्त धैर्य आणि विश्वास ठेवा. एक अदृश्य हात तुमच्या डोक्यावरून फिरणार आहे आणि ते तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवून देणार आहे. जर स्वामींवर तुमचा विश्वास असेल तर स्वामी महाराज अंतर्यामी आहेत असे टाईप करा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बाजूची घंटी दाबा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना जितक्या जणांना शेअर करता येईल तितक्या जणांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी आयुष्य हे योग्य आणि चांगल्या मार्गावर येत असतं. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.